नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण सर्व नैसर्गिक सम विषम संख्यांची बेरीज काढणे हे पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं? एकूण नैसर्गिक संख्या, एकूण समसंख्या, एकूण विषम संख्या कशा पद्धतीने काढायच्या ते आपण बघितलं होतं. त्याचाच उपयोग आज सुद्धा आपल्याला होणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा, आता दिलेल्या ज्या दोन संख्या असणार आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला नैसर्गिक संख्या जे दिलेल्या असतील त्यांची सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची, विषम संख्यांची बेरीज काढायची, सम संख्यांची बेरीज काढायची. ठीक आहे, तर यासाठी तीन सूत्रांचा उपयोग होणार आहे. ठीक आहे, तर पहिलं सूत्र बघा काय, तर नैसर्गिक संख्यांची बेरीज. ज्या संख्या आपल्याला दिलेल्या असेल त्याच्यामध्ये ज्या नैसर्गिक संख्या येतात त्यांची बेरीज आपल्याला घ्यायची. तर त्यासाठी सूत्र काय असणार आहे? पहिली नैसर्गिक संख्या, शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिलं आहे मी थोडं, पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागेला 2 गुणिला एकूण नैसर्गिक संख्या. आता एकूण नैसर्गिक संख्या कशा रीतीने काढतात हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. ठीक आहे, इथे पहिली नैसर्गिक संख्या घ्यायची आणि इथे शेवटची नैसर्गिक संख्या घ्यायची. ठीक आहे, सेम दुसरं बघा, समसंख्यांची बेरीजीसाठी इथे पण तसंच घ्यायचे. पहिली, आता इथे फक्त समसंख्या नाही, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागेला 2 गुणिला एकूण समसंख्या. एकूण समसंख्या कशा काढायच्या हे सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर इथे बघा, इथे नैसर्गिक संख्यासाठी होता तर इथे नैसर्गिक संख्या आलेल्या आहे, इथे समसंख्यांसाठी बोलतो तिथे दोन्ही ठिकाणी समसंख्याच आलेल्या आहेत. यानंतर बघा विषम संख्यांची बेरीज, यामध्ये पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागीला 2 गुणिला एकूण विषम संख्या. एकूण विषम संख्या कशा रीतीने काढता हे सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर एकंदरीत फॉर्म्युला सर्व सारखेच आहेत. नैसर्गिक संख्येसाठी बघा सगळ्या ठिकाणी ते पहिली संख्या, पहिली संख्या, पहिली संख्या, इकडे शेवटची संख्या, शेवटची संख्या, शेवटची संख्या. ठीक आहे, आणि इकडे सगळे एकूण एकूण संख्याच काढलेल्या आहेत. फक्त नैसर्गिक संख्येसाठी सर्व ठिकाणी नैसर्गिक म्हटलेलं आहे, समसंख्येसाठी सर्व ठिकाणी समसंख्या म्हटलेलं आहे आणि विषम संख्यासाठी सर्व ठिकाणी विषम संख्या म्हटलेलं आहे. तर या तीन सूत्रांचा उपयोग करून आपल्याला नैसर्गिक संख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज आणि विषम संख्यांची बेरीज काढायची. ठीक आहे.
आता इथे पाहूया पहिलं एक्झाम्पल. 22 ते 46 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक, सर्व सम आणि सर्व विषम संख्यांची बेरीज किती? तर आपल्याला 22 ते 46 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची, विषम संख्यांची बेरीज काढायची आणि सम संख्यांची बेरीज काढायची. तर यासाठी आपल्याला अगोदर काय लागणार आहे? एकूण नैसर्गिक संख्या, एकूण सम संख्या आणि एकूण विषम संख्या. आपण जे सूत्र बघितलेले त्याच्यानुसार आपल्याला ते काढावं लागणार आहे. तर हे आपल्याला माहिती आहे एकूण नैसर्गिक संख्या कसं काढायचं. तर यासाठी काय करत असतो आपण, शेवटची संख्या कुठली आपली 46, त्यामधून पहिली संख्या वजा करतो आपण, ठीक आहे, आणि अधिक 1 करायचा असतो. ठीक आहे, तर हे किती होतात? हे होतात 24, 24 अधिक 1 किती होतात? 25. ठीक आहे, तर एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाल्यात आपल्याला? 25 मिळत आहेत. यानंतर आपण काय करतोय, या नैसर्गिक संख्येला 2 ने भागतोय. आता 2 ने भागल्यानंतर इथे बघा दोन्ही संख्या सारख्याच आहेत, म्हणजे दोन्ही समसंख्याच आहेत, बरोबर आहे. तर उत्तर कसं मिळेल इथे? इथे 12 येतील, हे 12 दुणे 24 आणि 1 25, म्हणजे बाकी किती राहतो इथे? इथे बाकी 1 असणार आहे, बाकी किती? 1 आहे. तर दोन्ही ठिकाणी आपण 12 लिहून घेणार आहे, इथे पण 12 आणि इथे पण 12. आता दोन्ही संख्या समसंख्या आहेत, त्याच्यामुळे हा जो बाकी एक असणार आहे तो समसंख्येमध्ये ऍड करायचा आहे, म्हणजे या संख्या किती झाल्या? 13. तर एकूण नैसर्गिक संख्या आहे 25, एकूण समसंख्या आहे 13 आणि एकूण विषम संख्या किती आहे? 12. तर यानंतर काढूया आता नैसर्गिक संख्यांची बेरीज. 22 ते 46 पर्यंत जेवढ्या नैसर्गिक संख्या आहेत, म्हणजे या सर्व नैसर्गिक संख्या असणार आहेत, तर त्यांची बेरीज आपल्याला काढायची. तर यासाठी सूत्र काय आहे? यासाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिली नैसर्गिक संख्या घ्यायची किती? 22 अधिक दुसरी नैसर्गिक संख्या किती आहे? 46, ती घ्यायची, बरोबर आहे. आणि याला कितीने भागायचंय? 2 ने भागायचंय. आणि याला कितीने गुणायचंय? किती असतात एकूण नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्येसाठी काढतोय तर एकूण नैसर्गिक संख्या किती आपल्या? 25, बरोबर आहे. याला या पद्धतीने सोडवायचंय. आता पुढे बघा, 22 अधिक 46 हे होतात 68, 68 भागीला 2 गुणिला 25. तिथे 68ला आपण 2 ने भाग देऊ शकतो, बे एक बे, आणि 68ला जर भागलं तर याचं उत्तर मिळेल आपल्याला 34. ठीक आहे, आणि शेवटी बघा 34 राहतात, 34 गुणिला 25, 34 गुणिला 25 याचं उत्तर किती मिळणार आहे आपल्याला? हे मिळतं बघा 850.
किती मिळते? 850. 34 गुणिला 25 केलं की 850 मिळतं. म्हणजेच काय, नैसर्गिक संख्यांची बेरीज किती मिळाली आपल्याला? 850. आता यानंतर बघा समसंख्या आपल्याला घ्यायची. आता या दोन्ही पण समसंख्या आहे म्हणून इथे काहीच प्रॉब्लेम नाही, डायरेक्टली आपण त्या जशा आहेत तशाच घेणार आहेत. तर पहा इथे पहिली समसंख्या 22 अधिक काय करायचे, दुसरी समसंख्या घ्यायची शेवटची, ती म्हणजे शेवटची ती किती 46 भागीला 2. तर गुणिला किती असणार इथे? एकूण समसंख्या, एकूण समसंख्या किती आपल्या 13, बरोबर. 22 अधिक 46 हे होतात 68 भागीला 2 गुणिला 13. इथे संक्षिप्त रूप द्या बे एक बे, आणि याला जर भागला 68ला तर इथे मिळतं तुम्हाला 34. संख्या काय मिळतात 34 गुणिला 13. 34 गुणिला 13 किती होतात? हे होतात 442. किती होतात? 442. तर समसंख्यांची बेरीज किती मिळते आपल्याला? 442 मिळते. आता यानंतर बघा विषम संख्या. आता तुम्ही जर चांगलं पाहिलं तर दोन्हीच्या दोन्ही समसंख्या दिसत आहेत. आता विषम संख्या घ्यायच्या कुठल्या, हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. तर पहिली विषम संख्या कुठली असणार आहे? आता 22 तर ही एक समसंख्या आहे, मग 22 नंतर कोण येणार आहे? एक विषम संख्या येणार आहे, बरोबर आहे. मग ती कुठली असणार आहे? 23. मग पहिली विषम संख्या काय आली आपली? 23 झाली, बरोबर आहे. कारण 22 ही समसंख्या आहे आणि 22 पासूनच सुरुवात झालेली, तर 22 नंतर येणारी संख्या कुठली असणार आहे? 23. आणि 23 ही काय असणार आहे? विषम संख्या. म्हणजे पहिली विषम संख्या काय आली? 23 झाली. आणि शेवटची विषम संख्या काय असणार आहे? आता शेवटची संख्या ती 46 आहे, 46 ही समसंख्या आहे, मग समच्या अगोदर विषम असणार आहे, मग ती कुठली असणार आहे? 45. तर शेवटची जी विषम संख्या असणार आहे ती असेल 45. ठीक आहे, हा फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. याला कितीने भागायचे? 2. आणि गुणिला एकूण विषम संख्या किती आपल्या? 12. तर याला 12 ने गुणायचे, बरोबर आहे. 23 अधिक 45 हे मिळतं तुम्हाला 68 भागीला 2 गुणिला 12. इथे बघा बे एक बे यालाही भाग देऊ शकता. इथे 12ला जर भागला तिथे 6 मिळतील आणि 68 गुणिला 6 केल्यानंतर याचं उत्तर मिळतं बघा 408. तर आपल्याला विषम संख्येची बेरीज किती मिळते? 408. तर एकंदरीत सर्वांची उत्तर आपल्याला मिळालेली. तिथे एकूण नैसर्गिक संख्या मिळाल्यात आपल्याला 25, एकूण सम संख्या मिळाल्या 13, एकूण विषम संख्या मिळाल्या 12. यानंतर 22 ते 46 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळते 850.
22 ते 46 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज मिळते 442. 22 ते 46 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज मिळते 400. तर या पद्धतीने उदाहरणे तुम्हाला सोडवायची आहे. आता यानंतर 2 नंबरचं एक्झाम्पल पाहूया. 15 ते 27 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक, सर्व सम आणि सर्व विषम संख्यांची बेरीज किती? आता यामध्ये काय केलंय आपण, दोन्ही संख्या विषम घेतलेल्या आहेत. अगोदर आपण दोन्ही संख्या सम घेतल्या होत्या, आता विषम घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या काढाव्या लागतील. तर कशा काढणार? शेवटची संख्या वजा पहिली संख्या. शेवटची संख्या 27 आणि पहिली कुठली? 15 अधिक 1. 27 मधून 15 गेल्यानंतर किती होतात? 12. 12 अधिक 1 किती होतात? 13. बरोबर आहे. तर एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाली आपल्याला? 13 मिळत आहे. इकडे आता याच्यानंतर काय करतो आपण, या 13ला 2 ने भागणार आपण. 13ला 2 ने भागल्यानंतर याचं उत्तर मिळणार तुम्हाला 6 आणि बाकी असणार 1. बाकी किती असेल? 1 असणार आहे, कारण दोन्ही संख्या विषम संख्या म्हणजे सारख्याच आहेत, म्हणून इथे बाकी मिळणारच आपल्याला 1. तर इथे बघा दोन्ही ठिकाणी 6 लिहून घ्यायचे, इथे पण 6 आणि इथे पण 6. आता बाकी एक कुठे मिळवायची? तर दोन्ही विषम संख्या म्हणून हे विषम मध्ये ऍड करायचे. विषम संख्येत जर ऍड केलं तर किती? तर 7. तर एकंदरीत काय, एकूण नैसर्गिक संख्या मिळत आहे 13, एकूण सम संख्या मिळाल्या 6 आणि एकूण विषम संख्या किती मिळाल्या आपल्याला? 7 मिळाल्या. आता यानंतर काढूया नैसर्गिक संख्यांची बेरीज 15 ते 27 पर्यंतच्या. ठीक आहे, तर यासाठी आपण काय करतो, पहिली नैसर्गिक संख्या काय असणार आहे आपली? 15 असेल, बरोबर आहे, कारण ह्या नैसर्गिक संख्येचे. दुसरी म्हणजे शेवटची नैसर्गिक संख्या 27 अधिक 27, ठीक आहे, भागीला किती? 2 आणि गुणिला किती असणार आहे? एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाली आपल्याला? 13. पुढे काय मिळेल? 15 अधिक 27 हे किती होतात? 42. 42 भागीला 2 गुणिला 13. ठीक आहे, इथे संक्षिप्त रूप झाले 2 ने, बे एक बे, 42 ला जर भागलं तर इथे किती मिळतील? 21. शेवटी काय राहते? 21 गुणिला 13. तर 21 गुणिला 13 केलं तर याचं उत्तर मिळतं बघा 273. किती मिळतंय? 273. म्हणजे एकंदरीत काय नैसर्गिक सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती मिळाली तुम्हाला? 273. यानंतर बघूया समसंख्यांची बेरीज. आता इथे पहा, जसं अगोदरच्या एक्झाम्पल मध्ये झालं होतं विषम संख्ये संदर्भात, आता इथे सम संख्ये संदर्भात झालेलं आहे, कारण या दोन्ही संख्या विषम दिलेल्या आहेत आणि आपल्याला पाहिजे समसंख्या. मग पहिली समसंख्या काय असेल? आता इथे पहिली विषम संख्या आहे 15, 15 नंतर समसंख्या येणार आहे ती कुठली असणार आहे? 16. मग ही 16च काय असणार आहे? पहिली समसंख्या. इथे पहिली समसंख्या 16 घेतली आपण, बरोबर आहे. शेवटची समसंख्या काय असेल? आता इथे शेवटची विषम संख्या सांगितलेली 27, तर 27च्या अगोदर समसंख्या असणार आहे आणि ती किती असते? 26वी. तर इथे शेवटची विषम संख्या काय असेल मग? 26 नंबरची. याला 2 ने भागायचं आणि गुणिला एकूण समसंख्या, एकूण समसंख्या किती? 6 आहे, बरोबर. तर इथे बघा 16 अधिक 26 हे किती येतात? 42. 42 भागीला 2 गुणिला 6. इथे संक्षिप्त रूप द्या, बेक बे, 2 ने 42 ला जर भागलं त्याचं उत्तर मिळतं तुम्हाला 21 आणि शेवटी काय मिळायचं मग 21 गुणिला 6. तर 21 गुणिला 6 केलं त्याचं उत्तर मिळतं बघा 126. किती मिळतंय? 126. तर समसंख्यांची बेरीज, सर्व समसंख्यांची बेरीज किती मिळाली आपल्याला? 126. यानंतर विषम संख्यांची बेरीज. तर या दोन्हीच्या दोन्ही विषम संख्या आहे, इथं काहीच प्रॉब्लेम नाहीये. मग पहिली विषम संख्या काय आपली? 15 आहे आणि शेवटची विषम संख्या किती असणार आहे? 27 भागीला 2 गुणिला एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या आपल्या 7 आहेत, इथे गुणाकारात किती घेणार आपण? 7. ठीक आहे. 15 अधिक 27 होतात 42, 42 भागीला 2 गुणिला 7. इथे संक्षिप्त रूप द्या, बे एक बे आणि 2 ने 42 ला भागलं तो हे किती मिळतात? 21 आणि 21 गुणिला 7 याचं उत्तर मिळतं बघा 147. किती मिळतंय? 147. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या मिळाल्या 13, एकूण समसंख्या मिळाल्या 6, एकूण विषम संख्या मिळाल्या 7. 15 ते 27 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळते 273. 15 ते 27 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज मिळते 126 आणि 15 ते 27 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज मिळते 147. आता एक शेवटचं एक्झाम्पल. आता यानंतर एक शेवटचं एक्झाम्पल पाहूया, तिसरं. 21 ते 30 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक, सर्व सम आणि सर्व विषम संख्यांची बेरीज किती? आता इथे बघा आपण काय केलंय, एक विषम संख्या घेतली आणि एक सम, म्हणजे इथे अपोजिट घेतलेले, वेगवेगळे घेतलेले. तर बघा कसं होतं इथे, अगोदर एकूण नैसर्गिक संख्या काढून घेऊ. काय करणार आहे आपण तिथे, शेवटची संख्या किती आहे 30 आणि पहिली संख्या 21. शेवटची संख्येतून पहिली संख्या वजा करायची आणि अधिक 1.
ओके, 30 वजा 21 किती होतात? 9. 9 अधिक 1 बरोबर 10. ठीक आहे, तर एकूण नैसर्गिक संख्या किती मिळते आपल्याला? 10. 10ला तर 2 ने भागायचे, 10ला 2 ने जर भागलं तर याचं उत्तर मिळते 5. तर दोन्ही ठिकाणी 5 5 लिहून टाकायचे. ज्यावेळेस एक विषम संख्या आणि एक समसंख्या असेल त्यावेळेस भागाकार हा पूर्ण होऊन जातो. ठीक आहे, तर याच्यामुळे काय होतं, दोन्ही ठिकाणी सारख्याच संख्या मिळतात, एकूण समसंख्या सारख्याच असतील आणि एकूण विषम संख्या दोन्ही सारख्याच असतात. तर इथे आपल्याला एकूण समसंख्या मिळाली 5, एकूण विषम संख्या मिळाली 5. ठीक आहे, तर यानंतर काढूया नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहिली नैसर्गिक संख्या 21 असेल आणि शेवटची 30. 21 अधिक 30 याला कितीने भागतोय आपण? 2 ने. आणि कितीने गुणायचे तुम्हाला? एकूण नैसर्गिक संख्याने. एकूण नैसर्गिक संख्या आपल्या 10. ठीक आहे, 21 अधिक 30 हे होतात 51. 51 भागीला 2 गुणिला 10. 2 ने तर 51 ला भाग जाणार नाही, 10 ला जातोय. तिथे संक्षिप्त रूप द्या, बे एक बे, बे पंच 10. ठीक आहे, तर याचं उत्तर मिळते बघा 5 1 5, 5 5 25 म्हणजे 255. मिळते 255. हे झाले नैसर्गिक संख्यांची बेरीज. यानंतर आहे समसंख्या. आता पहिली तर विषम संख्या आपल्याला पाहिजे समसंख्या. मग ही पहिली विषम संख्या आहे, या विषम संख्येनंतर समसंख्या येणार आहे, ती असणारी पहिली समसंख्या. 21 नंतर 22 ही संख्या येते आणि ती आहे समसंख्या. तर याच्यासाठी ती पहिली समसंख्या होईल. तिथे काय घेणार आपण? 22. ठीक आहे, यानंतर शेवटची समसंख्या इथे ते 30 ही शेवट ही संख्या समच आहे, त्याच्यामुळे ही शेवटची समसंख्या होणार आहे 30 भागीला 2 आणि गुणिला एकूण समसंख्या किती आपल्या 5. 22 अधिक 30 हे होतात 52. 52 ला कितीने भागायचे? 2 ने आणि गुणिला 5. इथे संक्षिप्त रूप द्या, बे एक बे, 52 ला 2 ने भागलं तर याचं उत्तर मिळतं तुम्हाला 26, बरोबर आहे. 26 गुणिला 5 केलं तर याचं उत्तर मिळेल तुम्हाला 130. किती मिळतंय? 130. म्हणजेच काय, समसंख्यांची बेरीज किती मिळते? 130. आणि शेवटी विषम संख्यांची बेरीज. पहिली संख्या विषम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, ती जशीच्या तशीच घेणार आपण 21. पण शेवटची विषम संख्या आपल्याला माहित नाही. इथे समसंख्या दिलेली, म्हणजे याचा अर्थ काय की समसंख्या अगोदर कुठली संख्या असली पाहिजे मग विषम, आणि ती शेवटची विषम संख्या असणार आहे ती किती असेल? 29.
ठीक आहे, याला भागीला 2 गुणिला 21 अधिक 29 हे होतात 50. सॉरी, एक मिनिट, इथे एकूण विषम संख्या राहिल्या. एकूण विषम संख्या किती आपल्या? 5, बरोबर. 21 अधिक 29 हे होतात 50, 50 भागीला 2 आणि गुणिला किती? 5. तर इथे संक्षिप्त रूप जाते बे एक बे, 50ला 2 ने भागलं ते 25 मिळतील आणि 25 गुणिला 5 किती होतात? 125. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या मिळाल्या 10, एकूण सम संख्या मिळत आहेत 5, एकूण विषम संख्या मिळत आहेत 5. 21 ते 30 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळाली 255, 21 ते 30 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज मिळते 130 आणि 21 ते 30 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज मिळते 125. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या काही संख्या दिलेल्या असेल त्यावरून आपण सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज, सर्व समसंख्यांची बेरीज आणि सर्व विषम संख्यांची बेरीज अतिशय सोप्या पद्धतीने काढू शकतो. ठीक आहे.